नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत उपवासाची रेसिपी. तर आज आपण करणार आहोत आषाढी एकादशीनिमित्त उपवासाचा कटवडा, म्हणजे उपवासाची मिसळ आणि उपवासाची भाजी बटाटावडा. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर हे शेंगदाणे मी रात्रभर भिजत घालून ठेवले होते, म्हणजे साधारण हे 8 तास भिजलेले आहेत. आणि आता आपण हे कुकरला लावून उकडून घेणार आहोत. तर आपण 7 ते 8 शिट्ट्या करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून आता मी 7 ते 8 शिट्ट्या मी आता करून घेते. आता ह्या मिसळसाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. तर मी हे 1 वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, 2 चमचे चिंचेचा कोळ घेतलेला आहे. त्यानंतर ह्या 2 बेडग्या मिरच्या आहेत त्या मी भिजत ठेवल्या होत्या, त्यामुळे रंग खूप छान येतो. त्यामुळे ही बेडगी मिरची मी भिजत ठेवली होती आणि ती मी आता घातलेली आहे. यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे आणि हे वाटण आपण मिसळसाठी उपवासाच्या करतो आहोत. तर थोडासा उसळला दाटसरपणा येण्यासाठी हे जे उकडून मी शेंगदाणे घेतले यातले अगदी थोडेसे शेंगदाणे मी ह्या वाटणासोबत वाटणार आहे. तर आपण आता हे थोडंसं पाणी घालूया आणि हे वाटण आता वाटून घेऊया. आता ह्या मिसळसाठी आपल्याला एक बटाटा लागणार आहे. तर हा बटाटा मी एक उकडून घेतलेला आहे आणि तो सालीकडून मी आता त्याच्या बारीक फोडी करून घेते आणि ह्या फोडी आपण ह्या मिसळमध्ये घालणार आहोत. म्हणजे थोडासा दाटसरपणा येतो मिसळला, म्हणून आपण हा बटाटा एक उकडून घालायचा असतो. तर ही आता गॅसवर मी आता कढई गरम करत ठेवली आहे आणि 2 चमचे मी तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मी हे जिरं घातलं आहे. जिरं तडतडलं की हे जे बटाटे आता फोडी आपण कापून ठेवले होते एक बटाट्याचे, ते आपण आता परतवून मी त्या काढून घेतलेल्या आहेत. त्या फोडी तुपामध्ये परतवून बाजूला काढून घेतल्या आहेत मी. आणि आता जे तूप उरलेलं आहे त्यामध्ये जे आपण आता वाटण वाटलं होतं, ओलं खोबरं, चिंच, तर हे वाटप आपण जे घातलं त्यामध्ये हे लाल तिखट घातलेलं आहे 1 चमचा आणि वाटप छान परतून घ्यायचं आहे, असं त्या कच्चेपणा जायला हवा. आणि परतून झालं की त्यामध्ये हे उकडले शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे घालून हे सगळं मिक्स करायचं आहे. बटाटा उकडून ठेवला होता मगाशी फोडी आपण, त्याही घालायच्या आहेत. त्यामुळे थोडा घट्टसरपणा येईल मिसळला आपल्या. आणि हे छान असं सगळं मिक्स करायचं आहे. आणि हे पाणी गरम करत मी ठेवलं होतं, ते गरम पाणी घालायचं आहे आणि अगदी घट्ट पण नाही आणि अगदी पातळही नाही, अशी मीडियम अशी आपण ही ठेवायची आहे मिसळ. तर हा पहा किती सुंदर कट आला आहे. मीठ घातले मी आता आतमध्ये आणि हे 1 चमचा मोठा मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि छान अशी उकळी आणायची आहे आणि 5 मिनिटात ही आपली मिसळ तयार झालेली आहे. दणदणून उकळी आणायची एक मस्त आणि उकळी आल्यानंतर आपली मिसळ आता तयार झालेली आहे. तर आपण आता ही झाकून बाजूला ठेवूया. आता आपण बटाटे वडे करणार आहोत उपवासाचे. त्यासाठी आपण हिरव्या मिरच्या 3 घेतल्या आहेत, आल्याचा तुकडा घेतला आहे, अद्रक आणि थोडं जिरं घेतलं आहे. त्याचं एक सळसळीत आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. चला तर मग आपण हे जिरं, आलं आणि हिरवी मिरची आपण वाटून घेऊया मिक्सरला.
असं ही भरड काढली आहे वाटून. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहेत वड्यांसाठी बटाटे. तर बटाटे हे 4 मी उकडून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जास्त माणसं असतील तर तुम्ही जास्त बटाटे घ्या, जशा व्यक्ती असेल तेवढे बटाटे तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि हे फोडी बारीक करून घेतलेले आहेत. आता मी कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये आता 2 चमचे मी तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये हे वाटण आपण आता वाटलं होतं ते आता आपण घातलेलं आहे, मिरची, जिरं आणि आलं. तर हे छान परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण आता हे जे फोडी करून ठेवलं होतं बटाट्यांच्या त्या आपण घातलेल्या आहेत, त्या देखील छान परतवायच्या आहेत. थोडंसं मीठ घालायचं आहे. बटाटे उकडताना मी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मी अगदी कमी मीठ घातलेलं आहे. आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते आहे आणि छान असे हे परतून घेऊन थोडेसे मॅश करायचे आहेत, कारण आपण ह्या बटाट्यांचे वडे करणार आहोत, त्यामुळे थोडे मॅश करायचे आहेत. तर परतवून मी मॅश केले आहेत आणि आता हे बोलमध्ये मी आता काढून घेते. आणि हा बारीक साबुदाणा आहे, तुम्ही मोठासुद्धा घेऊ शकता. तर हा पटकन बारीक दळला जातो मिक्सरमध्ये. तर मी एक पाववाटी मला पीठ लागणार आहे साबुदाण्याचं, म्हणून मी ते मिक्सरला वाटून घेते साबुदाणे. आणि हे बटाट्याच्या फोडी आहे, त्याच्यामध्ये ही भाजलेली म्हणजे जी उपवासाची भाजणी आहे ती घेतली अर्धी वाटी उपवासाची भाजणी पीठ आणि पाव वाटी राजगिरा पीठ घेतलं आहे. आणि ह्यामध्ये मी जे आत्ता साबुदाणा पीठ जे आपण दळलं होतं मिक्सरमध्ये ते पाववाटी घेतलेलं आहे. त्यामुळे क्रंचीनेसपणा येतो आपल्या वड्यांना. आणि सगळी पिठं मिक्स करून त्याच्यामध्ये आपण आता हे मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि थोडंसं आपण हे लाल तिखट घालणार आहोत. तर लाल तिखट घालून आता हे प्लेन लाल तिखट आहे, याच्यामध्ये कोणता इतर मसाला मिक्स नाही आहे, त्यामुळे तुम्ही उपवासाला वापरू शकता. फक्त लाल मिरच्यांचं तिखट केलेलं आहे हे. तर बटाट्याच्या ओलसरपणामध्येच हे आपण पीठ मळून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर करायचा नाही अजिबात. आणि असे आता आपण हे पीठ मळून घेतल्यानंतर हे छोटे छोटे गोळे करायचे आहेत, जसे तुम्हाला आवडतील तसे तुम्ही करायचे आहेत, मध्यम मोठे. मला हे उपवास हे वडे असल्यामुळे मला हे जरा छोटेच आवडतात, त्यामुळे मी अगदी मोठे केलेले नाहीत. अरे वा वा वा, खिडकीतून मस्त बागेमध्ये फुलपाखरू फुलांवर बसलेलं दिसतंय, वा किती छान. असे हे आपले आता वडे करून झालेले आहेत. आणि आपण आता हे जे मगाशी पीठ आपण घेतलं होतं उपवासाचं, त्यातलं मी थोडं बाजूला ठेवलं होतं. तर ह्याचा मी आता एक थोडासा घोळ बनवणार आहे. त्यामुळे थोडं मीठ घातलं आहे, त्यानंतर थोडंसं अगदी चिमूट तिखट घालते लाल. आणि हे आता मिश्रण मिक्स करायचं आहे पाणी घालून, थोडंसं थोडंसं पाणी घातलेलं आहे अगदी कमी. आणि आपण जसं बॅटर बनवलं आहे आणि ह्यामध्ये आता आपण हे वडे जे करून ठेवले आहेत गोळे बटाट्याचे, ते आपण आता घोळवून आतमध्ये ह्या बॅटरमध्ये तळायचे आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं आणि आपण हे तेलात आता वडे तळून घेऊया. मस्त असं खमंग हे वडे लागतात छान अगदी, कारण ह्यामध्ये आपण सगळी पिठं मिक्स केलेली आहेत. राजगिरा पीठ, उपवासाच्या भाजणीचं पीठ, शिवाय आपल्या साबुदाण्याही आपण भाजून पीठ भाजून नाही, बिना भाजणीचे जे साबुदाणे आहे ते मिक्सरला लावून पीठ केले, त्याच्यामुळे एक थोडे कुरकुरीत वडे होतात हे, आतून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत आणि चवीला अतिशय सुंदर लागतात. वा वा, वडे आपले छान फुगलेले आहेत. तर उपवास म्हणजे खरं तर आपल्या पचनसंस्थेला, पोटाला आराम द्यायचा असतो, पण आपण तर या दिवशी जास्तच हे पदार्थ करून खातो. म्हणून तर एक परिचित म्हण आहे ना, एकादशी आणि दुप्पट खाशी. अरे वा, काय वडे मस्त फुगलेले आहेत. आणि असा जर फराळ मिळाला उपवासाला तर काय, उपवास न करणारे सुद्धा उपवास करणार. अतिशय सुंदर वडे चवीला होतात हे. ज्यांना गोड आवडत नाही फार त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे, तिखट उपवासाची मिसळ आणि हे उपवासाचे वडे. 2 वडे जरी खाल्लात दिवसभर तुम्हाला काही खायला नको, एवढं पोटभरीचं होतं. तर आपली मिसळ देखील आता तयार झालेली आहे, तर आपण ती उघडून बघूया. तर आपण ही बाजूला करून ठेवली होती, ती आता वाढून घ्यायची आहे आपल्याला. कट बघा काय सुंदर आला आहे मिसळला, वा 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 वा, अतिशय सुंदर असा कट आलेला आहे आणि वडे देखील आपले छान झालेले आहेत. तर आपण आता हे डिशमध्ये वाढून घेऊया. तर ही शेंगदाण्याची आपली मिसळ आहे ही उपवासाची, तर ही आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. रंग बघा काय सुंदर आला आहे. आपण ते बेडग्या मिरच्या वाटून घातल्यामुळे त्याचा रंग खूप छान आलेला आहे. आता हे थोडी मिसळ अशी प्लेटमध्ये घातल्यानंतर आपण आता त्यामध्ये हे जे वडे आहे ते तुम्हाला दाखवते मी तोडून. असा बाहेरून असा कुरकुरीत झाला आहे आणि आतमध्ये असा मऊसर आहे हा वडा, हा बघा. आणि बाहेरून त्याचं जे कवर आहे ते एकदम कुरकुरीत आहे साबुदाण्याच्या पिठामुळे. तर आपण आता हे 2 वडे आतमध्ये ठेवूया प्लेटमध्ये आणि त्यावर आता हे घरामध्ये आपल्याकडे जे काही चिवडे असतात उपवासाचे ते घालायचे, म्हणजे त्याला अजूनच चव जास्त येते. तर माझ्याकडे हा बटाट्याचा चिवडा आहे, तर तो थोडासा मी वरून घालते आहे. हे साबुदाण्याचा चिवडा होता तो थोडेसे घालते. साबुदाणा चिवडा, बटाट्याचा चिवडा घातलेला आहे, घरामध्ये होता उपवासाचा, तर त्यामध्ये. आणि हे थोडेसे बटाट्याचे प्लेन वेफर आहेत, जे प्लेन असतात त्याला मसाला वगैरे काही लावलेला नसतो, ते हे थोडेसे चुरून असे घालायचे आहेत. अप्रतिम चव येते मस्त अगदी. जर उपवास नसेल तुमचा तर तुम्ही वरून कोथिंबीर घालू शकता. आणि आता हा कट जो काय आलाय मिसळला, वा वा, एवढी सुंदर दिसते आणि खायलाही तेवढीच अप्रतिम. तर ही सुंदर अशी मिसळ आपली तयार झालेली आहे, कटवडा.
उपवासाचा vada आणि मिसळ आपली खाण्यासाठी तयार. एकदा करून बघा. तुम्ही बिना उपवासाची सुद्धा ही मिसळ करणार. जर तुम्ही एकदा केली ना तुम्हाला एवढी आवडेल की उपवास नसेल त्या दिवशी सुद्धा तुम्ही ही मिसळ करणार. आणि लिंबूसोबत ही खायची आहे. लिंबू पिल्यानंतर अजूनच छान लागते.
अशा प्रकारे आपला उपवासाचा कटवडा म्हणजेच उपवासाची मिसळ आणि उपवासाचा vada खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर नक्की तुम्ही करून बघा. ज्यांना गोड आवडत नाही खास करून त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. किती सुंदर मिसळ दिसते बघा उपवासाची. नक्की करून बघा. एकादशी आपल्याकडे म्हण आहे ना, अशी जर डिश मिळाली उपवासाला तर सगळेच उपवास धरणार, एवढं सुंदर ही डिश होते. आणि उपवासा दिवशी खरं तर आपल्या पचनसंस्थेला आराम द्यायचा असतो, पण आपण नेहमी उलटंच करत असतो की असे पदार्थ आपण करतो आणि ते उलटं जास्त खातो. म्हणूनच ती आपल्याकडे एक म्हण परिचित आहे, एकादशी आणि दुप्पट खाशी. तर अशा प्रकारे ही आपली डिश मस्तपैकी तयार झालेली आहे उपवासाची. तर नक्की करून बघा. आवडली तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.